ते मधात तरी उडुडूशी
काम करते मी. अजय, थोडस खाली.
परत वरती गेलो ना, फटाफट फोटो फक्त क्लिक. हो madam, thank you so much. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज हे अशी मस्त साडी अशी घालून मी आमच्या इथे डोंगरावरती आलेले आहे मंदिराच्या इथे. कशासाठी तर वटपौर्णिमा येणार आहे. तर माझ्या मनात असं आलं की यावर्षी आपण शूट करूया. माझ्या फोनमध्ये असं कॅमेऱ्यामध्ये नाही शूट करणार आहे, तर सहज असं आलं मनामध्ये म्हणून आज सुट्टी होती संडे, तर मग अशी मस्त अशी रेडी होऊन मी आलेले आहे इथे वरती. आणि येत्या वेळेस मी Video घेतलेलीच आहे, ते सुद्धा टाकेल पुढे, कारण की घरातून Video नाही घेता आले, खूप उशीर झाला होता. आणि हे असं तयारी करता वेळेस आणि हे माझ्यासोबत हे जे माणूस असतं ना, फक्त म्हणजे <laughs> म्हणजे कामं करायला म्हणजे काय बोलतात ते, मदत तरी एवढूशी एवढूशी मदत असते, बट सगळं मला करावं लागतं.
रोजच असते. काम करते मी, करते.
मला रेडी व्हायचं होतं, मला शूट करायचं होतं, तरी पण तिला नेसायची होती साडी, मग तिला रेडी केलं सगळं, फक्त मेकअप तिचा तिने केला आहे बस. <laughs> हे भगवान, साडी हा तूच नेसली, साडी नेसवली, मला नेसावी लागली आणि मग तिचं करून मग मला करावं लागलं, त्यामुळे आम्हाला उशीर झाला.
साडी पण मी नेसली. <laughs>
आणि मग जे आम्हाला सोडायला आला होता सोडला आणि गेला. इकडे फोडी वगैरे आलेले आहे बघा, काहीतरी काम असेल त्यावेळेस असं येतच.
रिटर्न येतोय तो. हॅलो.
तर ठीक आहे, आता आम्ही इकडे शूट करू थोडंसं आणि त्याच्यानंतर घरी जाऊ. तर बघा आम्ही शूट कसं करतोय, कसं आता भक्तीवरती आहे सगळं, शूट करायचं कसं करायचं, कॅमेरा अँगल वगैरे ते सगळं दाखवलंच तिला मी.
काय?
ठीक आहे, नॉर्मल करू आम्ही शूट असंच मनात आणून. तर चला Video तुम्ही एन्जॉय करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला
माझी भाषा काय आहे?
इकडे बघ,
ए, किती मस्त वाटतंय.
हा
खूप
गडबडीमध्ये केलेली हेअरस्टाईल
त्या दिवशी चालत आला.
आणि शॉर्टकट मध्ये आम्ही गल्लीतून यावं लागलंय आम्हाला. हे बघा ट्रॅफिक,
अजय, अजय, अजय.
पाडू नकोस बस.
मस्त कुठेही कसंही पण पाडू नको.
संडे असल्यामुळे आणि त्याच्यातच आम्हाला उशीर झाल्यामुळे ट्रॅफिकमधून वाट काढत गल्ली बोळातून आम्ही रस्ते शोधत आणि त्याच्यासोबतच आमच्या केसांच्या हेअरस्टाईलची सुद्धा वाट लागली होती.
काय मस्त रोड आहे यार. हो हो, एक नंबर रोड मस्त आहे. आपण याच रोडने खाली आलो होतो ना? नाही, थोडंसं खाली आलो आणि परत वरती गेलो होतो बरं.
नाही, थोडस खाली थोडं.
पाऊस पडून गेल्यामुळे डोंगराचा रंग हा पूर्ण हिरवागार झाला होता आणि साईडून झाडं आणि हा व्ह्यू असं वाटत होता आहे की मी कुठल्या स्वर्गामध्ये आलेले आहे. इतका छान व्ह्यू वाटत होता, कारण की या रस्त्याने मी पहिल्यांदाच आली होती. आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा एन्जॉय करा डोंगराची हिरवळ.
निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही फायनली पोहोचलो आहोत लोकेशनच्या इथे, जिथे आम्हाला शूट करायचं आहे.
हे बघा, इथे आम्ही आलेलो आहोत. इकडे मंदिर आहे आणि हे वडाचं झाड, हे पण खूप सारे वडाचे झाड आहेत, पण आम्ही शूट तर त्या मेन वडाच्या झाडाच्या इथे करू. आणि हा आमचा असा लुक, फायनल लुक. चलो भैया अंदर चलो.
चलो मी तिथं ठेवलं सगळं, थांब की
तर आता सर्वात काय करायचं मग आपल्याला आता? डायरेक्ट शूट करायचं पहिलं तुझी,
मला Video घेते की. अशी अशी नाही, अशी माझ्या समोरून घेते, तू घेतेस तशी.
मग तुला घ्यायचं, तुझी करायची आहे.
हा हा हा.
तर चला आम्ही Video करतो, सुरू करूया. नंतर मंदिरात जाऊ, पाया पडू आणि आम्हाला थोडेसे फुलं हवेत म्हणून.
आणि मंदिरात जायच्या अगोदर माझा लुक तर बघा की मी कशी दिसते ते, आणि कमेंट करून सुद्धा सांगा की माझा लुक हा कसा वाटतो. या मंदिराच्या इथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा असते, त्याचा सुद्धा मी व्लॉग आहे तो अपलोड केलेला आहे महाशिवरात्रीचा.
दुपारी
आणि ह्या मंदिरामध्ये आम्हाला यायला जमलं नव्हतं कारण की खूप गर्दी होती. तर तुम्हाला आता मी दाखवते की हे मंदिर आहे ते कसं आहे त्यातून, ते सुद्धा बघा आणि एन्जॉय करा. खूप छान आणि खूप सुंदर असं हे महादेवांचं मंदिर आहे. जर तुम्ही विरारमध्ये राहत असाल आणि अजूनपर्यंत तुम्हाला हे महादेवांचं मंदिर माहीत नसेल तर तुम्ही या मंदिराला नक्की एकदा तरी व्हिजिट द्या. खूप छान आणि खूप सुंदर आहे आणि वरती परिसरसुद्धा आजूबाजूला खूप छान आहे. शांत वातावरण आणि भटकंतीसाठी किंवा एकाग्रतेसाठी, शांततेसाठी खूप छान प्लेस आहे. नक्की एकदा तरी व्हिजिट द्या. आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पटकन असं शूट करायला घेतलं कारण की 6 वाजून गेले होते आणि सूर्य मावळल्यानंतर शूट काहीच येणार नाही आणि उशीरसुद्धा होईल घरी जाण्यासाठी. तर चला तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. शेवटी Video काढता काढता आम्हाला टायमाचं भानच नाही राहिलं आणि 7 वाजून गेले होते. आरतीसुद्धा मंदिरामध्ये चालू झाली होती.
काय झालं?
ते गेला पण असेल घर.
आणि आता फायनली आमचं शूट आहे ते झालेलं आहे आणि अण्णा आलेला गाडी घेऊन आम्हाला घ्यायला. तर त्याची अशी चिल्लम चिल्लाई चालू आहे की चला लवकर असं. आणि पाठी आरती सुद्धा चालू आहे, तर आरतीला सुद्धा जाऊ दिलं नाही आम्हाला. फटाफट फोटो फक्त क्लिक केलं आणि आता आम्ही निघू आम्ही. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
आणि आता मी आलेली आहे भक्तीच्या घरी आणि तिच्या इथे Video काढते. आणि नंतर तहान लागली होती, भूक पण लागली होती, मस्तपैकी वडापाव खाल्ला आणि पाणी वगैरे पिले आता. आणि नथ काढून ठेवले कारण की माझं नाक दुखत होतं आणि नथीचा आहे ते तार निघाली होती त्यामुळे. आणि हा माझा असा लुक आहे, खूप छान वाटतंय. असा शूट पण खूप छान झालेला आहे. पण आता काय माहिती एडिटिंगमध्ये आता समजेल की नक्की Video कसे झालेले आहे ते.
एक क्रेडिट मला पण दे.
हां, आणि भक्तीमुळे सगळ्या Video आहे ते एडिट केलेले आहे, म्हणजे सॉरी भक्तीने सगळ्या Video आहे ते शूट केलेले आहेत. सो चांगले आले असतील तर तिला सगळं क्रेडिट, नसेल चांगले आले तर ठीक आहे, नवीन नवीन शिकते आता, नंतर करेल चांगलं असं समजून मला शांत बसावं लागणार आहे. आहा, टडन, टन, टन, टन.
मग thank you बोल, पार्टी दे मला. चांगले Video काढलेत मी एवढे.
हो madam, thank you so much, thank you so much.
Welcome.
और कुछ
पाणी सोडा गेले.
काय बडू?
मोमोज. तू या संडेला मोमोज बनवणार होती.
नॉनव्हेज वाले? अरे शिट, ठीक आहे, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट
वृंदावनला, वृंदावन, मिनी वृंदावनला, मिनी वृंदावनला.
नेक्स्ट ब्लॉग. हां बघू तिकडे, जिकडे तिकडे जायचं तिकडे. तर guys thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
टाटा.
Tata, bye bye. कोणता नवीन ब्लॉग हवा असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा तुम्ही मला की हा ब्लॉग आम्हाला हवा आहे, त्याच्यावरती मी ब्लॉग बनवेल. आणि माझा हा लुक आजचा कसा वाटला
प्लीज कमेंट करून सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन Video तुमच्यापर्यंत येत राहतील. Bye bye.